नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत करतो मी आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे पिंपरी लाईव्ह अपडेट्स. तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्याचे पावसाळी अधिवेशन चालू आहे. या अधिवेशनामध्ये विविध प्रकारचं आर्थिक बजेट हे आपले लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सादर केले आहे. त्यातल त्यातलीच सर्वांना एक महत्त्वपूर्ण योजना सर्व माता भगिनींसाठी मुख्यमंत्र्यांनी आणली आहे. तिचं नाव आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण. ही योजना नुकतीच सुरू होणार आहे. तर ही योजना महिला व बाल विकास विभाग यांनी अंमलात आणायचं ठरवलेलं आहे. उद्यापासून ही योजना आपल्यासाठी लगेच लागू होणार आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. तर या योजनेसाठी अर्ज भरायचा आहे आपल्याला, तो उद्या म्हणजे दिनांक एक जुलैपासून ऑनलाईन पद्धतीनं अर्ज स्वीकारला जाणार आहे. तर शेवटची मुदत असणार आहे पंचवीस जुलै. तर मित्रांनो, या अर्जात आपण उद्यापासून ऑनलाईन भरू शकता. तर याची शेवटची मुदत ही पंधरा जुलै असणार आहे. त्यानंतर तात्पुरती यादी प्रकाशन दिन दिनांक ही सोळा जुलै दोन हजार चोवीस ला असणार आहे. सोळा जुलै ते वीस जुलै या कालावधीत हरकती व तक्रार यांसाठी कालावधी दिलेला आहे. त्यानंतर परत तुमचं कागदपत्र पूर्ण झाल्यानंतर किंवा एखाद्या महिला भगिनीची एखाद्या कागदपत्र अपुरं असल्यानंतर हे सर्व फेरपडताळणी पुन्हा एकवीस जुलै दोन हजार चोवीस ते तीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत यासाठी मुदत असणार आहे. त्यानंतर अंतिम यादी प्रकाशन दिनांक ही एक ऑगस्ट हे असणार आहे. म्हणजे शेवट तुम्हाला एक ऑगस्ट या तारखेला आपल्या यादीत नाव आलं की हे पाहून घ्यायचंय. त्यानंतर लाभार्थ्याची बँकमध्ये ई केवायसी करणे हे दहा ऑगस्टला बंधनकारक असणार आहे, की एक आपण थंब देऊन केवायसी आपली कंपल्सरी करून घ्यायची आहे. त्यानंतर लाभार्थी निधी हस्तांतरण दिनांक चौदा ऑगस्टला आपल्या खात्यावरती पैसे पडणार आहेत आणि प्रत्यक्ष पंधरा ऑगस्टला म्हणजे स्वतंत्र दिनाच्या दिवशी आपल्या सर्व महिला भगिनींच्या खात्यात हे दीड हजार रुपये येणार आहेत. तर बरेचदा आपण फॉर्म भरतो, परंतु होतं काय की याच्या नियम व अटी आपल्याला माहीत नसतात. तर महिला भगिनींसाठी आपण पाहूया या.
अर्ज भरण्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागणार आहे, महत्वाची कागदपत्रे. तर मित्रांनो, पहिलं हा फॉर्म जो आहे तो ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे. त्यानंतर ज्या महिला भगिनीला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे, म्हणजे ती महिला कमीत कमी एकवीस वय ते जास्तीत जास्त साठ वयोवृद्ध वयापर्यंत या महिलेचं वय असलं पाहिजे. या प्रत्येक महिलेला दीड हजार रुपये तिच्या खात्यात येणार आहे, अशी ही योजना सरकारने अंमलात आणली आहे. तर आपण कागदपत्र पाहूया. पहिला ऑनलाईन या पद्धतीने अर्ज भरणे. दुसरं आपलं केवायसी डॉक्युमेंट म्हणजे त्यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान कार्ड या गोष्टी लागणार आहे. त्यानंतर आपला रहिवासी दाखला, एक रहिवासी दाखला लागणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र आपला जन्म झाला असेल तर जन्माचा दाखला हा बी चालू शकतो. त्यानंतर तुमचं उत्पन्न हे प्रामुख्याने गरजेचं आहे की आपलं उत्पन्न अडीच लाखाच्या आत असणे आवश्यक आहे, त्याच महिलेला या योजनेचा लाभ घेता येतो. त्यानंतर बँकेत खाते असणे गरजेचं आहे. आपलं बँकेमध्ये राष्ट्रीयकृत बँकेमध्ये खातं असणे गरजेचं आहे. त्यानंतर पासपोर्ट साईजचा एक फोटो, रेशन कार्डची कुपनची झेरॉक्स आणि हमीपत्र, या सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करणारे हमीपत्र हे देखील तितकेच गरजेचे असणार आहे. त्यानंतर आपण बघू शकता अपात्रतेच्या अटी, की आपण बरेचदा फॉर्म भरतो परंतु माझं नाव आलं नाही तर काय योजनेचा आपल्याला लाभ भेटत नाही, ते त्याच्या अपात्रतेच्या अटी पाहून घेऊया आपण. तर त्यामध्ये प्रामुख्याने असणार आहे कुटुंबाचं उत्पन्नाचा दाखला जो आहे तो अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर त्या महिला भगिनीला याचा लाभ घेता येणार नाही. त्यानंतर कोणत्याही कर्मचारी म्हणजे नियमित, कायम, कंत्राटी पद्धती पद्धतीचा किंवा सरकारी कर्मचारी, सरकारी विभागामध्ये उप उपक्रम विभागात, मंडळात, भारत सरकारच्या किंवा राज्य सरकारच्या संस्थेत काम करणाऱ्या कुठल्याही व्यक्तीला किंवा व्यक्तीच्या पत्नीला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यानंतर आमदार असतील, खासदार असतील, माजी किंवा विद्यमान दोन्हीही, त्यांना देखील या योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यानंतर ज्या व्यक्तीच्या नावावर पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल किंवा एखाद्या महिला भगिनीच्या नावावर पाच पेक्षा जास्त एकर जमीन असेल तर त्या महिला भगिनीला देखील या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तसेच ज्यांच्या घरी फोर व्हीलर चारचाकी गाडी आहे त्या व्यक्तीला देखील या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर ही होती आपण पाहिली योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. ही नुकतीच सुरू झालेली आहे आणि उद्यापासून तिचा लगेच फॉर्म भरणे आपल्याला मुदत राहणार आहे. तर अशाच नवनवीन प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचंय, लाईक करायचंय आणि शेअर करायचंय. धन्यवाद.